आणि बाबाला प्रणाम.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमकी टीमच्या वतीने कळमना शाखेची charcha baithak पंधरवाडी charcha baithak सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. या बाबाला माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच आपली आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच ज्येष्ठ सेवक मार्गदर्शक भाऊ आणि सर्व सेवक सेवकिनी यांना माझा नमस्कार. ही बैठक चार तत्व तीन शब्द पाच नियमावर या आधारावर आहे आणि आपल्यावर घडलेले अनुभव.
अरे तुम्ही बी या ना इकडं, या या इकडे तुम्ही या.
तसे तर या अठरा वर्षे झाले मी मार्गात येऊन, अनुभव तर भरपूर आहेत आणि भगवंतानं साथ पण भरपूर दिला. फक्त एकच झटका असा पडला की तो जीवनभर विसरू नाही शकत. पण जेव्हा माझा मुलगा गेला आणि माझा विश्वास भगवंतावरून उठला, मी म्हटलं की आता भगवंत आहेच नाही आपल्या घरी.
या ना एक जण या देवगिरीजी, हे का या ना,
जर भगवंत आपल्या घरी असते तर माझा मुलगा माझ्या घरून गेला नसता,
हे आहे.
या बसा इथं. हे खुर्ची घ्या इथं, खुर्ची घेऊन बसा तिथं.
असा माझा विश्वास भगवंतावरून उठला होता. आणि त्यावेळेला भगवंतानं माझी परीक्षा पाहिली.
या तिकडे.
माझ्याकडे माझ्या कामावरचे म्हणजे असं ओळखीचे माणसं होते दोन, ते कधी कधी मी जेव्हा नागपूरला कामाला जात होते तेव्हा माझ्यासोबत बोलत होते. आणि ते लोक त्यांना माहीत झालं की भाभीचा मुलगा गेला, तर ते असं भेटायला आले. आणि भेटायला येऊन पाच सहाच्या दरम्यान ते लोक भेटायला आले. त्यातले दोघंही दारू पिऊन होते का तर माहीत नाही, पण होतेच. तर ते आले आणि अचानक अंदर आले भाभी भाभी करून. तर मी त्यांना अंदर पलंगावर बसवलं आणि मी त्यांना पाणी दिलं. बोलली पहिले आपली हिस्ट्री सांगितली आणि पाणी दिलं. पाणी दिलं आणि त्यांनी पाणी जसं माझ्या हातातलं उचललं तसं माझ्या लक्षात आलं की याच्यातून कोणीतरी दारू पिऊन आहे दोघांमधून, कारण की वास आलाच. तर मी त्यांच्या हातच्या ग्लासही वापस नाही घेतले आणि जसं तसे त्यांनी पाणी पिलं आणि खाली ग्लास ठेवले.
हम्म.
ग्लास ठेवल्यावर मी आता त्यांना चहाही नाही देऊ शकत होते, कारण की माझ्या लक्षात येऊन गेलं होतं का ते लोक दारू पिऊन आहे.
हे आदेशा हे.
आणि मग मी त्यांच्यासोबत अर्धा तास बोलली. बोलल्याच्या नंतर मी म्हटलं आता काय करू काय नाही करू, माझ्या मनामध्येच चालू होतं की आता हे लोक तर दारू पिऊन आले आहे घरात. मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही जा बा म्हणून सैन. तर तेवढ्यामध्ये माझ्या पतिदेव आणि मुलगी आली. ते लोक बाहेर गेले होते काही सामान आणण्यासाठी. तर त्यांना ते रस्त्यातच अंगणातच सापडले. अंगणात सापडले, त्यांच्यासोबत पाच मिनिटं बोलले. तर यांनी ओळखून घेतलं की ते दोघंही जण दारू पिऊन आहेत. मग मला म्हणायला बसले. तर मी तशीच भगवंतावर चिडूनच होती, कारण की आठ दहा दिवसच झाले होते मुलगा जाऊन सण्याने. तर मी भगवंतावर चिडूनच होती. मी म्हटलं ह्या भगवंताच्या समोर म्हणे आपल्या इथं दारू पिऊन चालत नाही आणि तुनं कसे त्यांना अंदर घेतलं. मी म्हटलं बघा पहिले मला तर माहीत नव्हतं की ते लोक दारू पिऊन होते, कारण नॉर्मल होते थोडेसेच. पण जसं मी पाणी द्यायला बसले तसंच मला वास आला आणि मी त्यांच्या हातले ग्लास बी नाही घेतले. जसे ग्लास दिले तसेच ते पलंगा जेवढंच आहे अजून पाहून घ्या तुम्ही, मी उचलले बी नाही.
आणि तुम्ही भगवंतावर म्हणत आहात म्हटलं तर माझ्या जे मनातली भडास होती ते पूर्ण मी भगवंतावर काढली. आणि ह्या भगवंत म्हटलं असं फोटोकडे हात दाखवून सने हा भगवंत म्हटलं, हा भगवंत जागृत आहे असं तुम्हाला वाटते म्हटलं, हा भगवंत आपल्या घरी आहे म्हटलं, नाही आहे म्हटलं आपल्या घरी, आपल्या घरी राहिला असता आपला मुलगा गेला असता का म्हटलं, हा भगवंतच नाही आहे म्हटलं, हा फक्त फोटोमध्ये एक दगडासारखा उभा आहे म्हटलं, त्याच्यानंतर काहीच नाही म्हटलं. कारण आमच्या घराच्या आजूबाजूच्या शेजारी आमचे सेवकच कितीकच दारू पिऊन येतात आणि ते लोक दारू पिऊन सने आपल्या घरात राहतात, त्यांचे लग्न एवढं झाले आहे, मुलं आहे, मुली आहे, जे पण आहे. तर मी म्हटलं एका जणाचं नाव घेतलं आणि मी म्हटलं त्याच्या मुलगा एवढा दारू पिऊन येते, याच्या एवढा वर्षापासून येते आणि घरामध्ये झोपते, करते, जेवते, खावते सगळं, त्याच्या इथं काहीच नाही झालं म्हटलं ना. आपल्या इथं एवढा मोठा हादसा झाला जेव्हा की आपण कधी जुवा नाही, सट्टा नाही, दारू नाही, कधी कोणासोबत काही नाही, तर त्याच्यानंतरही आपल्या इथं एवढा मोठा हादसा झाला, तर हा भगवंत आहेच नाही असं खूप चिडून भगवंतावर बोलली आणि खूप राग आला होता. तर भगवंताने मला पाच मिनिटातच तो झटका दाखवला की मी आहो का नाही आहे. पाच मिनिटातच सहा कमसे कम साडेपाच पावणे सहाच्या सहाचा टाईम झाला होता. मी झाडझूडसुद्धा केली नव्हती तेव्हा. तर हे आले आणि यांनी फळा घेतला आणि म्हणते ठीक आहे म्हणते, आता काकाजीला फोन लावतो म्हणते. तर झाडझूड करायला बसले. जसे हे झाडझूड करायला बसले तो म्हणजे त्यावेळेला मी कोणतेच कामं नव्हते करत, कारण मी त्या अवस्थेत नव्हती की कामं करू शकन बा म्हणून सने. मी आपली बसली बसली गुमसुमच राहत होती. त्याच दिवशी मी एवढे बोलली होती. तर हे झाडझूड करायला बसले आणि यांची किचन आणि बेडरूम झाडून झाला तर तोपर्यंत मला असा वरतून एवढं असं जसं आता आभाळ दिसत आहे असंच आभाळ होतं, चांद तारे दिसत होते आणि तिथून एक मिशीचा काळा काळा मिशीचा माणूस, मोठे मोठे सिंग आणि असा यमराज ज्या टाईप दिसते टी व्हीवर पाहतो त्या टाईप तो आला आणि मला घेऊन चालला होता. मला काहीच सुचत नव्हतं, कोणी काही दिसत नव्हतं, काही नाही, घराजवळचे फक्त तो दिसत होता ना, आभाळ दिसत होतं, चांद तारे ते सगळं दिसत होतं वरचं. तर मी म्हटलं हा मला कुठं नेऊन राहिला, हा मला कुठं नेऊन राहिला, मी अशी बेभान झाल्यासारखी. मी तसंच मग भगवंताची मला असं म्हणजे मी बाबाच्या आमने सामनेच अशी सोफ्यावर बसली होती, खूप चिडून बोलली भगवंताला हात दाखव दाखवू. आणि त्याच्यानंतर मी अशी बाबाच्या समोरच बसली होती. तर मी बाबाकडे पाहायला लागली तर मला बाबा दिसले. मी तसे त्यांना म्हटलं, आवाज दिला आणि म्हणला म्हटलं कोणीतरी नेऊन राहिलं आहे, तुम्ही लवकर काकाजीला फोन लावा. तर म्हणते कोण, तर थांबून द्या म्हणते, मला हॉल झाडू दे मग मी आवाज देतो, मग मी फोन लावतो म्हणते. नाही म्हणलं माझ्यावर वेळच नाही म्हटलं, तो मला कुठच्या कुठेतरी घेऊन गेला, तुम्ही लवकर फोन लावा म्हटलं. यांनी तसंच काकाजीला फोन लावला. काकाजीनं सांगितलं की अशा अशी अशी म्हणत आहे म्हणे आणि काय झालं तर माहीत नाही म्हणे. तर काकाजी म्हणे खूप मोठा हे झालं म्हणे, भगवंत उडून चालले म्हणे तुमच्या घरून म्हणे, आणि तुनं म्हणे एवढा रागाच्या भरामध्ये म्हणे भगवंत दूर झाले म्हणे, लवकर म्हणे बाबाची आंघोळ करा ना शांत करा म्हणे बाबांना. आता त्यावेळेला सेवकही नाही मिळन, पावणे सहाचा टाईम झाला तर. आणि माझी अवस्था अशी नव्हती की पाच मिनिटंही मला देऊ शकन म्हणून कोणी, कारण की मला तो घेऊन जात होता, मला ते सगळं दिसत होतं. त्यानं दोराचा फास टाकला होता गळ्यामध्ये, तो मला असं मी हवेत उडत होती.
मग यांनी शेषराव भाऊला फोन लावला. शेषराव भाऊ तिकडून येतच होते, घुमायला गेले होते. तर त्यांना सांगितलं की तुम्ही म्हणे दही आणि गुलाल बुक्का शेंदूर आणा म्हणे, तुमच्या बहिणीची अशी अशी अवस्था झाली आहे म्हणे. ते म्हणते म्हणे की मला पाच मिनिटाची वेळ नव्हता, हिवाळ्याचा टाईम होता तो. हे म्हणते मी गरम पाणी करतो. म्हणलं माझ्यावर वेळच नाही, तो मला कुठच्या कुठं घेऊन गेला. तुम्ही थंड पाणी उघडत असाल तर उघडा, नाही तर मी चालली म्हटलं. मग याने थंड पाणी उघडलं तेवढा हिवाळा म्हणजे सायंकाळच्या वेळेला ना तसं तोपर्यंत शेषराव भाऊ आले म्हणते. त्याच्यानंतरचं मला काही आठवत नाही, कारण की मी कुठच्या कुठपर्यंत चालली गेली होती आणि मी सोफ्यावर बसून जेव्हा होते तेव्हाची गोष्ट. आणि मग शेषराव भाऊ आले म्हणते, त्यांनी मग ते दही दूध सगळं आणलं आणि यांनी बाबाची आंघोळ केली. आंघोळ केली आणि त्याच्यानंतर मला जेव्हा होश आला घरी, म्हणजे मी बसूनच होती जाग्यावर, पण मी जेव्हा मला मला थोडा बहुत चेत होता तेव्हा मी सोफ्यावर होती आणि जेव्हा मला होश आला तेव्हा मी सोफ्याच्या खाली मांडी घालून बसून होते. जसं भगवंताला पहिला टिक्का लावला माथ्यावर तशीच मला भगवंताची फोटो दिसली आणि मी म्हणायला बसले की मला आता बरं वाटते, मला आता बरं वाटते. जसं मी त्याला म्हणजे इकडे टीका लागला आणि तिकडे मी त्याला झटका दिला, ते आठवते मला की मी त्याला यमराजाला झटका दिला, त्याच्यात दोराचा फास काढला आणि मी पटकन खाली आले. हे मला आठवते. आणि मी कशी पडली वरतून कशी नाही ते काही काहीच नाही, फक्त मला फक्त आभाळात मी उडत होती ना, तो समोर होता आणि मला माझ्या गळ्यात मध्ये फास टाकून तो मला नेत होता, तेवढं समजते. हा भगवंताचा झटका मला बिलकुल पाच मिनिटात दिसला, कारण की त्यावेळेला मला खूप राग आला होता भगवंतावर की माझा मुलगा जेव्हा गेला तेव्हा त्याने सुद्धा भगवंताला प्रणाम करून भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम, परमात्मा आहे माझ्या हाताने ज्याही चुका झाल्या भगवंतामध्ये मला क्षमा करा. अगदी दोन क्षणामध्ये त्याचा जीव गेला एवढं बोलल्यावर पहिल्यांदा मला असं वाटते की तसाही जीव कोणाच्या जाऊ शकते. त्याच्यामुळे माझा विश्वास पूर्णपणे भगवंतावर उडला होता की भगवंत त्याला आड नाही आला. आणि म्हणून मग मी भगवंतावर खूप चिडली, पण भगवंताने पण मला दाखवलं की मी आहे तुझ्यामध्ये. पण आता ते एक म्हणते की मृत्यू आणि जन्म हा कोणाच्या हातात नसतो आणि त्याचं जाणं आवश्यक होतं, कारण की हिचं येणं खूप आवश्यक होतं. हिची पूर्ण वेळ झाली होती आणि मग मला तोच महिना चुकला आणि ही राहिली, ही आली. तर भगवंताची हीच कृपा म्हणून त्याने मी तिला स्वीकारलं की भगवंता जे दिलं तिला मी हातात स्वीकारलं, माझ्यावर कृपा करा, माझ्या घर परिवाराची रक्षा करा.
रीना घेताय का दूध?
आणि बाबा आता आम्ही टिमकीच्या बैठकीत कधी कधी जातो तर तिथं बैठकीमध्ये ऐकलं की माझ्या मुलींना पहिले तर सवय नव्हती की पेपरच्या टायमावर कार्य केलं पाहिजे की काही, पण आता आम्ही दर बैठकीत ऐकतो की कोणी नाही कोणी margdarshan करते की कार्य पेपरच्या टायमात मुलांनी जर कार्य घेतले तर सर्व बरोबर होते, अभ्यासाला पण यश करते, पण काही ना काही भगवंता हिला पाहावं लागते. आमची बारावीत होती तेव्हापासून आमच्या इथं काही ना काही येतच आहे, तिच्यानं तिच्या तेवढा अभ्यासावर लक्ष नाही राहत. तर भगवंता आता तिनं मगाशी म्हटलं मम्मी म्हणे उद्यापासून माझे पेपर चालू होत आहे चौदावीचे अखरीचे, आणि आपण कार्य करून. तर आम्ही काकाजीला फोन लावला मगाशी आणि ढोंगे काकाजी म्हणे मी तर तीन महिन्याशिवाय देत नाही, पण तुमची इच्छा आहे तर सात अकरा एकवीस जे बिन तुमची इच्छा असेल ते करा. तर उद्यापासून माझी मुलगी म्हणते अकरा दिवसाचे कार्य करू. भगवंता आमचे कार्य सफल करा, माझ्या मुलीच्या अभ्यासामध्ये यश द्या भगवंता. माझ्या हातानं, माझ्या पतिदेवांच्या हातानं, माझ्या मुलींच्या हातानं, मुलाच्या हातानं चार तत्व तीन शब्द पाच नियमामध्ये सत्यमर्यादा प्रेमामध्ये सेवका सेवकींमध्ये अनेकांमध्ये पती पत्नीमध्ये आमच्या बोलण्या चालण्यामध्ये काही ना काही वागणुकीमध्ये माझ्या आचरणामध्ये विचारामध्ये कुबुद्धी कुविचारामध्ये काही चुका भुला झाला असेल भगवंता तर मला क्षमा करा आणि भगवंता मला पदरी पकडा भगवंता, माझ्या सर्व बरोबर करा भगवंता, दोन्ही मुलीची रक्षा करा भगवंता. आणि एवढंच बोलून सगळं बरोबर ठेवून माझी जागा घेतो भगवंता. नमस्कार.